हो, काय नाही बुवा, कुठे आलेच घरी. काय करावं मग आता? फोन करावाच लागेल. त्या दिवशी नेमकी काय झालं? बरेच दिवस झाले.
येऊ दे बाई त्यांना.
फोन केला. हा, नाही नाही, पहिले.
मढीचं दर्शन घ्यायचं.
दादा दाखव या इकडे, दादा दाखव.
काय माहिती आता.
टीव्हीच्या माणसाने असं काय मारलं असतं मग आम्हाला मग.
सिग्नल जायचं कोणती?
हा, तो हाडत बसून आतमध्ये.
हे आहे पारायण मंदिर. नवनाथाचं पारायण करत बसले. ज्यांना कोणाला पारायण करायचं असेल ते इथे येतात. हे आहेत नवनाथ, नवनाथांच्या छोट्या छोट्या प्रतिकृती. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
या मंदिरामध्ये नवनाथाचं पारायण केलं जातं. कोणाला बाहेरची बाधा झाली असेल तर इथे येऊन पारायण केले तर त्याचे बाहेरचे दोष कमी होतात. असे एकमेव ठिकाण मढी.
आलो मी तिथं पूजा रूम मध्ये. बाबा, हॅलो.
ही छोटे छोटे त्यांची शिष्यांची मंदिरे आहेत. हे देणगी कक्ष. हे मढीचं ठिकाण. इच्छापूर्तीसाठी धागा बांधला जातो. हे डाळिंबी माता,
धागा नाही आणला आपण.
याला डाळिंबी माता म्हणतात.
किती धागे बांधले.
हे आहे पाथर्डी तालुक्यातील मढी या ठिकाणी. इथे कानिफनाथ महाराजांची संजीवनी समाधी आहे. बाहेरची बाधा असणारे लोक इथे राहतात महाराजांच्या सानिध्यात, कानिफनाथ महाराजांच्या सानिध्यात.
पाहुण्याला उशीर होईल बरं का जायला.
कानिफनाथ महाराज.
हाँ, कभी ना उठाए. नहीं आया मेरे को. ठीक है, ठीक है.
ओम चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. असे आहे हे कानिफनाथ महाराजांचे मढी हे ठिकाण. खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा भेट द्यावी.